तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर सर्व काही सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला सांगण्यात खूप आनंद होतो आहे की SBI clerk भरती निघालेली आहे. भारतीय स्टेट बँकेत लिपिक पदांची मेगा भरती आहे मित्रांनो. 13,735 जागांची भरती म्हणजेच मेगा भरती निघालेली आहे. तर तुम्ही ह्या अप्लाय अर्ज करा. मी समजे काही डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे व्हिडिओ लय इम्पॉर्टंट होणार आहे समजासाठी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला ठीक आहे, तर मी स्टार्ट करतो, समजा काही डिटेल तुम्हाला सांगतो. तर पुढे वळूया आणि जाणून घेऊया पद कोणते आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे. पहिला पद क्रमांक ज्युनियर असिस्टंट लिपिक कस्टमर सपोर्ट अँड सेल्स, त्याच्यासाठी टोटल पदसंख्या रिक्त आहेत 13,735 जागा आहेत त्याच्यासाठी. ठीक आहे, SBIमध्ये आहेत या जागा. शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेमध्ये पदवी असणे गरजेचे आहे. ठीक आहे, तर वयाची अट जाणून घेऊया लगेच. वयाची अट आहे 1 एप्रिल 2024 रोजी 20 ते 28 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण ऑल ओव्हर India असणार आहे, संपूर्ण भारत नोकरीचे ठिकाण असणार आहे मित्रांनो. आणि मेन फी जाणून घेऊयात. जनरल OBC EWSसाठी 750 जागा, 750 रुपये आहेत. ठीक आहे, जनरल OBC आणि EWSसाठी. आणि SC ST PWD ex serviceman fee नाही आहे. तर महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी असणार आहे 5 जानेवारी 2025 असणार आहे. ठीक आहे, आणि पूर्व परीक्षा फेब्रुवारी 2025मध्ये होणार आहे. मुख्य परीक्षा मार्च एप्रिल 2025मध्ये होणार आहे. जर तुम्हाला जाहिरातीची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक देत आहे, तिथून तुम्ही PDF download करू शकता आणि तिथे पण माहिती तुम्ही वाचू शकता. आणि तुम्हाला अर्ज करायचा असेल लगेच ज्या ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक पण मी देत आहे, तर तिथे जाऊन पण तुम्ही अप्लाय करू शकता ह्या जागेसाठी. तर मित्रांनो, तेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या घरांमध्ये जे ग्रुप आहेत तुमचे फॅमिली मेंबर जे तुम्ही शेअर करा, कारण SBI clerk mega भरती निघालेली आहे, भरपूर दिवसानंतर हे मेगा भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, आज सो की तुम्ही हे व्हिडिओ शेअर करता आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण हे सबस्क्राईब करताल तर नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लगेच लगेच तुम्हाला कळेल की हां नवीन अपडेट आलेले आहेत. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये आणि जे काही इच्छुक असताल त्यांनी नक्कीच अप्लाय करा. काही तुमची क्वेरीज असेल, काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करा, मी तुमचं उत्तर देण्यात नक्कीच तुम्हाला प्रयत्न करीन. आणि